कशासाठी दिलं हा शिवसेना पक्ष पन्नास पैकी बत्तीस जागांवर आमचा अधिकार आहे आमचा अधिकार आहे आमदार आम्ही आहोत आणि जो आमदार आहे तो त्या त्या विभागाचं आपलं नियोजन करत असतो विकासाचं नियोजन करत असतो कलेक्टर मॅडम आज आहे कोणी कलेक्टर बसले कोणी जिल्हा परिषद शिव बसले साहेब तुमच्याबद्दलचा काय काय हव्या मार झाला अशी चूक करणार नाही त्या गोष्टीची खात्री माझ्या आहे पण उद्या तर भरघोस मतांनी आमच्या उमेदवारांना तुम्ही मदत तुम्ही मत जातात कारण निवडणूक ही काही सोपी नाही आज जरी असं वाटत असलं नियोजन आमच्याकडे सर्वात चांगलं आहे शंभर टक्के आहे आणि उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर शंभर टक्के शिवसेनेचा प्रभाव पडतात पण कोणी गाफली राहू नका कोणाला एकाला उमेदवारी मिळाली म्हणून दुसऱ्या विरोधक जरी असला मित्र पक्ष जरी असला हे त्यांच्यापरीने काम करतील आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला जिंकून दाखवू ही दाखवणारी निवडणूक आहे तो उमेदवार असेल तो आपला आहे पण उद्या ते येतील काही ना काहीतरी आम्ही येतील काही ना काहीतरी तुम्हाला तुम्हाला सांगून सांगून जातील विरोधक सांगून जातील पण जे जे कोण उमेदवार तुम्हाला सांगून जातील की आम्ही अमुक अमुक तुम्हाला पैसे वाढवून देऊ आम्ही अमुक अमुक माझ्याकडून तुम्हाला हे मी तुम्हाला देऊन जातोय त्याचा उपयोग काही होणार नाही त्याचा उपयोग काही होणार नाही कारण का जिल्हा परिषद शंभर टक्के शिवसेना काढणार म्हणजे काढणार हा ओव्हर कॉन्फिडन्स नाही पण तुम्हाला शंभर टक्के सांगतोय आज वातावरण बघा हे दत्ता सामंत साहेब बोलले ते खरं आहे आज एवढा मोठ्या कार्यक्रमामध्ये एवढे मोठे कार्यक्रम जेव्हा कोण घेते ते फक्त शिक्षणच घेते तुम्ही बघा तिकडे प्रवेश होत तुम्ही बघा तिकडे अनेक पक्षातली लोक आज माझ्याकडे येत आहेत आमच्याकडे माझ्याकडे लोक आमच्या शिक्षणच येत आहेत ते कशासाठी येतात त्यांना विश्वास आहे की इकडे गेल्यावर आपले प्रश्न सुटतील इकडे गेल्यावर आपल्याला न्याय मिळेल इथे कोणावर अन्याय होणार नाही इथे आपल्याला वागणूक चांगली मिळेल हा विश्वास त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे अनेक पक्षाचे हो आम्हाला काय सामंत गाडीने जरी बिघडले लोक प्रवेश करायला आमच्यात मध्ये तयार होतात काही करावं लागत का हा विश्वास निर्माण केला तो सर्वांनी आमच्या शिंदे साहेबांनी केला बाकीचा आमच्या या सगळ्या संघटनेच्या लोकांनी केला आता तो विश्वास उद्या आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करून दाखवायचं आहे मी तुम्हाला सांगतो सत्तावीस वर्षांनी जिल्हा परिषद राणीसाहेबांनी टिकवली ना जो एक दर्जा मिळून गेला जिल्हा परिषदेला तो दर्जा आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तोच दर्जा मिळून देऊ एवढा परिषदेचं नाव करू कुठे आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य गेले कुठल्या अभ्यास दौऱ्यासाठी गेले तुम्ही कुठून आलात तर हे सिंधुदुर्गातून आले त्यांचा मान आता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाढून देऊ अशी जिल्हा परिषदेची शिवसेना चालू कारण का आम्हाला राणेसाहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे की जा निले तुझा पक्ष वाढव तुझा शिवसेनेचा आहे तर शिवसेनाच वाढली पाहिजे आणि त्या सांगेल कुठलाही कुठल्या कोणाच्या बोलण्यामध्ये येऊ नका आपल्याला शिवसेनेला जिंकवायचं आहे आणि ते ला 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 का जिंकवायचंय तर तुमच्या हितासाठी उडा मार्ग जिंकला पाहिजे सावंतवाडी मतदारसंघ जिंकला पाहिजे कणकवली मतदारसंघ जिंकला पाहिजे याच्यासाठी आपल्याला शिवसेनेला इकडे जिंकून द्यावं लागेल आम्हाला त्याच्यातून काही मिळवायचं नाही सत्तावीस वर्षापैकी तुम्ही कोणालाही इलेक्शन अध्यक्षांना विचारा अनेक सदस्य सदस्य झाले कधी इलेक्शन त्या जिल्हा परिषदेच्या पायीवर कधीच नाही पण कामं ही लोकांची पाठवली लोक ही जिल्हा परिषद पाठवली ह्याच्यासाठी जाऊन कामं झाली पाहिजे तो उंबरड्यावर उभा राहणार जिल्हा परिषदेच्या तो जो माणूस जाईल आपलं काम करायला त्याचं काम करूनच तो बाहेर निघाला पाहिजे अशी जिल्हा परिषद आम्ही तुम्हाला काम काम तुम्ही फक्त आशीर्वाद ठेवा तुम्ही फक्त शंभर टक्के आशीर्वाद ठेवा ही जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल येणाऱ्या सगळ्या निवडणुका शिवसेना शंभर टक्के जिंकल्याशिवाय राहणार नाही तुमच्या विश्वासावर जिंकले <laughs> तुमच्या विश्वासावर जिंकले तुम्ही फक्त आज जसा आमदार केला मला साथ दिली दहा महिन्यामध्ये अकरा महिन्यामध्ये निलेश राणे चांगलं काम करतोय एवढं फक्त मला ऐकायला मिळतं कारण का मी प्रामाणिकपणे काम करतो तुमच्या काम तुमच्या मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये मंत्रा आगे नाई हा नाई ती ते मंत्रालया सवय लागली होती नाही पाठवलं तरी चालेल नाही दिलं तरी चालेल ती बदलून टाकली ते चित्र मी बदलून टाकलं आता दुगाम मालवटा गावून कुठलाच मंत्रालयाचा अधिकारी हिंमत करणार नाही असं वातावरण त्या सभागृहाच्या माध्यमातून तुमचा आमदार जो तुम्ही निवडून दिला जेव्हा त्या सभागृहात कोणी आपल्या नादाला लागत नाही नादाला लागू शकत नाही ही ताकद तुम्ही मला दिली उद्या तीच ताकद मला वापरून घ्या संघासाठी जे काय करता येईल जेवढं काय करता येईल महाराष्ट्राच्या नकाशावर टॉप पाच मतदारसंघांपैकी हा मतदारसंघ आपल्याला घ्यायचा आहे त्याच्यासाठी धडपड त्याच्यासाठी धडपड तुम्ही साथ द्या आजपर्यंत दिलीच आहे कधी नव्हे ते तिन्ही राणे आज कुठल्या ना कुठल्या सभागृहात आहेत आमचे राणीसाहेब खासदार आहेत आम्ही भाऊ ते आमदार आहोत एवढं जे साथी पंदार मझे मझे आसा तुम्ही आमच्यासाठी केलं कुठल्याच मतदारसंघामध्ये असं चित्र नाही की एका कुटुंबातले तिघही राजकारणामध्ये लोकांमधून निवडून आले असं एकही कुठे चित्र नाही एकाही जिल्ह्यामध्ये हे तुम्ही शक्य करून दाखवलं म्हणून निलेश राणेच्या अवकाळी जेवढं असेल तेवढं शंभर टक्के तुमच्यासाठी अस्तित्वात आणण्यासाठी तेवढं काय करता येईल सगळं करता आता पण जे काय समाजकारणाच्या माध्यमातून जे काही शब्द देण्यात आले माझ्या माध्यमातून असतील दादा साई असेल दीपक कारकर असेल संजय बडते असतील बडते मॅडम असतील निवडणुकीच्या माध्यमातून जे जे काही शब्द देण्यात आले ते शंभर टक्के एका पाऊस संपला जसं सामंत साहेब बोलले शंभर टक्के तुम्हाला ती काम करून दिले कारण आमच्याकडे तुम्ही नका या पूर्ण झालेली एवढं मी तुम्हाला देतो उपस्थित आम्हाला आशीर्वाद समजतो आणि पहिली सभा ही दोन झाली म्हणून पावशी विभागाच्या आणि आमच्या तालुका प्रमुखापासून आमच्या दादा साई पासून आमच्या सगळ्या मी मनापासून कौतुक करतो त्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र